विठ्ठल हा असा एकमेव देव ज्याच्या हातात शस्त्र नाही, असा देव ज्याचा अवतार नाही म्हणून जन्मस्थळ नाही, जन्मस्थळ नाही म्हणून कुठल्या कटकटी नाहीत, वाद तंटे नाहीत, असा देव ज्याला अमुक पद्धतीने पूजलं पाहिजे असं बंधन नाही, असा देव ज्याला माऊली म्हटलं जातं. देव आई असण्याचं हे एक उदाहरण दुर्मिळ आहे. असा देव जो शाप देत नाही, कोपत नाही, हाणामारी करत नाही, आवडती फुले नाहीत, कोणताही आवडता पोशाख नाही. जशी आई आपल्या मुलाचा राग, रुसवा, नाराजी, दुःख सगळं सहन करते, त्याचप्रमाणे आपल्या भक्तांचे राग, नाराजी, दुःख हा देव सगळं सहन करतो. म्हणूनच कदाचित त्याला पुरुष असूनही माऊली म्हणत असावे.